तुम्ही माझा आधीचा शॉर्ट व्हिडिओ बघितला असेलच, त्यात आपण बघितलं की मंगळ ग्रहावर आपण राहायला गेलो तर पृथ्वीच्या तुलनेत काय तिथे बदल जाणवतील. तर त्यातले काही उरलेले मुद्दे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. ऑक्सिजन. मंगळ ग्रहाच्या वातावरणात जवळपास 95% कार्बन डायऑक्साईड आहे, तर जवळपास 3% नायट्रोजन आहे आणि उरलेल्या वायूंमध्ये आर्गॉन, ऑक्सिजन आणि कार्बन मोनॉक्साईड हे वायू येतात. म्हणजेच काय, तर ऑक्सिजन अत्यंत कमी प्रमाणात आहे आणि त्यामुळेच आपल्याला तिथं ऑक्सिजनचा पुरवठा असलेला स्पेस सूट किंवा ऑक्सिजनचा सप्लाय असणाऱ्या केबिनमध्येच राहावं लागेल. पाणी. मंगळ ग्रहाच्या नॉर्थ आणि साऊथ पोलवरती बर्फाच्या रूपामध्ये पाणी आहे, तसेच अत्यंत अल्प प्रमाणामध्ये वातावरणामध्ये बाष्प रूपामध्ये पाणी आहे. तर थोडक्यात काय, तर पृथ्वीसारखी पाण्याची सुबत्ता अद्याप तरी मंगळ ग्रहावरती नाही. मंगळ ग्रहावरची घरं. मंगळ ग्रहाला ग्लोबल मॅग्नेटिक फील्ड नाही आणि त्यामुळेच सोलार पार्टिकल्स आणि कॉस्मिक रेज या ग्रहाच्या सरफेसपर्यंत सहज पोहोचू शकतात. त्यासोबतच लो ॲटमॉस्फेरिक प्रेशर, ऑक्सिजनची कमतरता ह्या सर्व गोष्टींना अनुसरून इथली घरं बांधावी लागतील.